नमस्कार. पार्थने काव्याचं मन वळवण्यासाठी आता एक युक्ती लढवलेली असते. पार्थ काव्याला फोन करतो आणि म्हणत असतो, काव्या काय करताय तुम्ही? त्यावर काव्या म्हणत असते, का हो पार्थ, असं का विचारताय? त्यावर पार्थ म्हणत असतो, काव्या मला आत्ताच्या आत्ता तुम्हाला भेटायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर काव्या म्हणत असते, का आणि कशासाठी? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, का आणि कशासाठी हे आता विचारत बसू नका, तुम्ही थेट मी सांगतोय त्या ठिकाणी पोहोचा. आता हे वाक्य ऐकल्यावर काव्या मात्र स्वतःशी बोलत असते, का येऊ मी तुमच्याकडे, मला नाही यायचं. आणि हे सगळं काव्या स्वतःशी बोलत असताना पार्थ मात्र विचार करत असतो, मला काव्याकडून काहीच रिप्लाय आला नाही, फोन तर कट झाला नाही ना. आणि अशातच आता शेवटी काव्याचा हुकसा आवाज आता पार्थला आलेला असतो आणि मग पार्थ बोलू लागतो, काव्या अहो काय करताय, अहो रिप्लाय द्या, कुठे हरवलात तुम्ही? आणि लगेचच आता काव्या भानावर येते. ती म्हणत असते, ये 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 येते मी, पण मला सांगा ना कशासाठी बोलवताय तुम्ही? त्यावर पार्थ म्हणत असतो, काव्या काय म्हणतोय मी तुम्हाला, नका ना आता वेळेचा टाइमपास करू, या ना पटकन आणि मी सांगतोय त्या वेळेत पोहोचा हा. आणि असं बोलून आता पार्थने फोन कट केलेला असतो. आणि अशातच आता काव्या म्हणत असते, मी नाही जाणार. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट काव्याची आई तिथे आलेली असते. ती म्हणत असते, काय गं ए काव्या, काय बडबडतेस तू, कुठे नाही जाणार तू? आणि अशातच आता काव्या मात्र काही बोलत नाहीये. हे पाहून आता थेट तिची आई म्हणत असते, काहीतरी विचारलंय तुला मी, त्याचं उत्तर दे. तुझं आणि पार्थमध्ये जे काही चाललंय ते सगळं सुरळीत आहे ना? तर आता काव्या रडू लागते. ती म्हणत असते, नाही नाही, काही ठीक नाहीये. आणि अशातच आता शेवटी शारदा म्हणत असते, अगं मला सांग आधी फोन कोणाचा आला होता? त्यावर काव्या म्हणत असते, पार्थचा. त्यावर आता शारदा म्हणजेच काव्याची आई म्हणत असते, काय म्हणतायत ते? त्यावर आता काव्याने सांगितलेलं असतं, पार्थने मला एका ठिकाणी बोलवलेलं आहे, पण का आणि कशासाठी याबद्दल काहीच सांगितलेलं नाहीये. आणि अशातच आता शारदा म्हणत असते, मग विचार कसला करतेस? त्यावर आता काव्या म्हणत असते, का आणि कशासाठी विचारलंय तर त्याच्यावर रिप्लाय दिला नाही, तर मी या माणसाकडे का जाऊ? त्यावर मात्र शारदा म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं? हा दुसरा तिसरा माणूस नाहीये, तर हा तुझा नवरा आहे. नवरा म्हणजे सर्वस्व असतं आणि लक्षात ठेव, पार्थ सारखा नवरा मिळणं म्हणजे तुला ते भाग्याचं आहे असं समजलं पाहिजे. त्यावर आता काव्या म्हणत असते, प्लीज I, मला लेक्चर देऊ नको. आणि तेवढ्यात शेवटी आता शारदाने म्हटलेलं असतं, मी तुला लेक्चर देत नाहीये, पण मी तुला सांगू इच्छिते, जर त्यांनी तुला कुठेतरी बोलवलंय तर तुला जाणं भाग आहे. आणि अशातच आता शारदा तिथून निघून जाते.
शारदा गेल्यावर मात्र आता काव्या स्वतःशी बोलत असते, एकदा जाऊन बघायला हरकत नाही, नक्की यांचं काय चाललंय. आणि लगेचच आता काव्या पार्थने सांगितलेल्या ठिकाणी जायला निघते. आणि अशातच आता पाहतोय पार्थने मात्र आता काव्यासाठी एका हॉटेलमध्ये छान असं डिनर प्लॅन केलेलं असतं आणि सगळी फुलांची आरस करून ठेवलेली असते. काव्या त्या ठिकाणी पोहोचल्यावर मात्र आता ही सगळी सजावट आणि डेकोरेटिव्ह पाहून ती मात्र आता थेट हादरलेली असते, कारण पार्थने जे काही तिच्यासाठी केलेलं असतं ते याआधी कुणीच तिच्यासाठी केलेलं नसतं. आणि पार्थला एवढं नाकारून सुद्धा पार्थ मला समजून घेण्याचा प्रयत्न करतायत आणि मी मात्र त्यांना लाथाडते, याचा आता खूप मोठं दुःख काव्याला होत असतं. आणि लगेचच आता काव्या पुढे होते आणि म्हणत असते, पार्थ काय चाललंय तुमचं, का वागताय तुम्ही असं? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, अहो काव्या तुम्हाला आवडलं दिसत नाही का हे? त्यावर लगेचच काव्या म्हणत असते, का आवडणार नाही, तुम्ही हे सगळं माझ्यासाठी का करताय? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, कारण मला तुमच्याबरोबर माझं आयुष्य घालवायचं आहे, माझ्या मनात तुमच्याबद्दल खूप प्रेम आहे आणि मलाही असं वाटतंय की तुम्ही माझा विचार कराल. शेवटी आपण पाहतोय आता थेट काव्या म्हणत असते, का तुम्हाला असं का वाटतंय की मी तुमचा विचार करेन? त्यावर पार्थ म्हणत असतो, कारण मी तुमच्यावर जीवापाड प्रेम करतो. हे वाक्य ऐकल्यावर आता काव्याला थेट जीवापाड या शब्दामध्येच जीवाची आठवण झालेली असते आणि काव्या थोड्या वेळासाठी त्या शब्दातच हरवून गेलेली असते. पार्थ लगेचच आता काव्याचा हात धरतो आणि म्हणत असतो, तुम्हाला असं वाटत नाही का मी तुमच्यावर जीवापाड प्रेम करतोय म्हणून? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, तसं नाही, पण खरंच तुम्हाला वाटतंय आपण मेड इच अदर आहोत? हे वाक्य ऐकल्यावर आता पार्थ म्हणत असतो, का वाटत नाही, तुम्हाला वाटत नाहीये का? आणि अशातच आता काव्या चांगलीच गोंधळते. शेवटी आता काव्याला कळून चुकलेलं असतं की आपलं आता थेट लाईफच पार्थशी जोडलं गेलं आहे. आणि अशातच आता काव्या म्हणत असते, ठीक आहे, मलाही तुमच्याशी मैत्री करायला आवडेल, कारण तुम्ही माझी ज्या पद्धतीने काळजी घेता ते पाहून मला खूपच बरं वाटतंय. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, असं असेल ना तर चला मग घरी चला. आणि अशातच पार्थला काव्य म्हणत असते, काय घरी? त्यावर पार्थ म्हणत असतो, हो तुमच्या हक्काच्या घरी चला. हे वाक्य ऐकल्यावर काव्याला जाणीव झालेली असते की पार्थ जे काही म्हणतायत ते अगदी बरोबर आहे. आणि मग तिला तिच्या आईचे शब्द आठवतात, हे बघ एकच गोष्ट लक्षात ठेव, माहेर तुझं आहे पण कायमस्वरूपी तुझं तुझं सासर आहे. लक्षात ठेव, तुला गरज पडली तर आम्ही आहोतच, पण शेवटी एकदम लास्टचा पर्याय असेल ना तर ते तुझं सासर आहे. त्यासाठी तू तुझ्या आधी घराचा विचार करायचा.
हे वाक्य ऐकल्यावर आता काव्या म्हणत असते, Parth I am so sorry, मी जे काही वागले तसं वागायला नको हवे होते, पण मला चीड आली होती ना. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, हरकत नाही, चला आता देर आहे दुरुस्त आहे असं म्हणत आता पार्थने काव्याला घरी आणलेलं असतं. तर तिथे आल्या आल्या आपण पाहतोय आता मानिनी आणि विक्रमादित्य आणि घरातल्या सगळ्यांनाच एक सुखद धक्का पार्थने दिलेला असतो, कारण सगळ्यांसाठीच काव्याला आणणं तिथे हे एक मोठं सरप्राईज पार्थने सगळ्यांना दिलेलं असतं. आणि अशातच आता काव्याला पाहून मानिनी म्हणत असते, काय ग बरी आहेस ना तू, आणि आज एकदम आलीस, बरं वाटलं मला. त्यावर लगेचच आता घरातले सगळेच आनंदात दिसत आहेत आणि आपल्यालाही कोणी उलटून बोलत नाहीये, हे आता या काव्याला खूपच आवडलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय आता काव्याने थेट पार्थचा हात हातात घेत असं म्हटलेलं असतं, खरंच माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली, मी आपला माणूस निवडायला चुकले, पण आता मला कळून चुकलं आहे, माझ्यासाठी माझा परफेक्ट हे पार्थच आहेत असं बोलून आता काव्याने पार्थला मिठी मारलेली असते. आता मात्र कोपऱ्यात उभ्या असलेल्या जीवाने हे पाहिलेलं असतं आणि त्याच्या पाठीत एकच कळ जाते. आणि अशातच आता थेट पार्थ काव्याचा हात हातात घेतो आणि म्हणत असतो, मी तुम्हाला वचन देतो, तुम्हाला भरभरून प्रेम देईन, मी तुमच्या डोळ्यात अश्रूचा थेंबही येऊ देणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता काव्याने पार्थचा हात घट्ट धरलेला असतो. जीवा मात्र ते पाहून खूपच आतून खचलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आता तरी जीवाने काव्याचा विचार मनातून काढून कायमस्वरूपी नंदिनीवर फोकस करायला पाहिजे की नाही, आणि काव्याचं आयुष्य आता काव्याने पार्थ बरोबरच घालवायला पाहिजे की नाही, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.